सत्तावीस शेवाय साडे सत्तावीस शेअर पावणे अठ्ठावीस शेवाय अठ्ठावीस शेवाय औषध दोन हजार बावीस तेवीस शेअर तेवीसशे साडे तेवीस तेवीस साडे तेवीस ए एक हजार बारा तेरा चौदा चौदा याच दोन हजार एकवीस बावीस पंचवीस एकवीस सव्वीस एक हजार बारा पंधराशे रुवाय सोळाशे रुवाय सतराशे रुवाय बावीस तेवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीसशे रुवाय अठ्ठावीस सीएम दोन हजार एकवीसशे बावीसशे पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे सत्तावीस शेअरवाय सव्वा सत्तावीस एल दोन हजार बाय एकवीस शेअरवाय एकवीस शेवय बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस तेवीस सव्वा तेवीस बारा पंधरा अठरा दोन हजार एकवीस बावीस तेवीस तेवीस पंचवीस सव्वीस पंचवीसशे रुपये साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुवाय साडे सव्वीसशे रुपये सोळा सतरा अठरा अठराशे वय अठरा दोन हजार वय एकवीसशे रुपये बिसशे व्हायशे चोवीसशे सव्वीसशे सत्तावीस शेवाय

પંચીસે છવ્વીસ શેર વાય સવા સતાવીસ સાડે સત્તાવીસ વાય સાય સતાવીસ